बैठक माजलगाव मतदारसंघ. आज पाटलाच्या घोंगडी बैठकीचा दिवस दुसरा. मित्रांनो, आपण आहोत माजलगाव मतदारसंघामध्ये आणि हा आहे तेलगाव चौक. तेलगावमध्ये आपण आहोत, ज्या ठिकाणी पाटलांची घोंगडी बैठक. बैठक म्हणजे काय, मराठ्यांची सभाच, मराठ्यांची बैठकच एवढी मोठी असते. तर या ठिकाणी हा माजलगाव मतदारसंघामधला सेंटर पॉईंट आहे. या बाजूला जे आहे वडवणी तालुका आहे एक 15 किलोमीटरवर. या बाजूला माजलगाव मतदारसंघ मधील माजलगाव आहे तालुका 20 किलोमीटरवर आणि समोर जे आहे धारूर तालुका, तो आहे या ठिकाणी 20 किलोमीटर आणि या साईडला 7-8 किलोमीटरवर दिंद्रुड. तर हा सेंटर पॉईंट असल्यामुळे या ठिकाणी जे आहे आज जरांगे पाटलांची माजलगाव मतदारसंघातील घोंगडी बैठक होणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता, माजलगावपासून ते तेलगावपर्यंत, वडवणीपासून ते तेलगावपर्यंत आणि धारूरपासून ते तेलगावपर्यंत प्रत्येक ठिकाणी जे आहे, प्रत्येक ठिकाणीचं जे आहे पूर्ण भगवमय जे आहे आज माजलगाव मतदारसंघ झालेला आहे. आणि रेकॉर्ड ब्रेक आज या ठिकाणी जरांगे पाटलांची घोंगडी बैठक, मराठ्यांची महासभाच जणू आज या ठिकाणी तेलगाव या ठिकाणी होणार आहे. जबरदस्त असं जागोजागी बॅनर नियोजन, डॉल्बी, सरसकट. सरसकट हा शब्द आपण वापरत असतो, तर सरसकट मराठे आज या ठिकाणी घोंगडी बैठकला माजलगाव मतदारसंघातील उपस्थित राहणार आहेत. एक मराठा लाख मराठा, 6 कोटी मराठा.